नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं, पुढे चालायचं. शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. कसं असतं ना यूट्यूब फॅमिली, जोपर्यंत जसं लग्नाच्या अगोदर भावाचं बहिणीचं प्रेम असतं, तसं नंतर का ते प्रेम टिकून राहत नाही भावाचं बहिणीचं, तेच काय मला कळालं नाही आजपर्यंत बरं का. लहानपणी भाऊ बहीण भांडतात, घडीत भांडता घडीत बोलता, पण नंतर असं काय घडतं ना भाऊबीजीला काय अर्थ राहत ना रक्षाबंधनला. जसं ते म्हणतात ना, परक्याहून परकेपणा येऊन जातो, असं का?
इतका परकेपणा का येतो नंतर? त्याचं उत्तर काय मला आजपर्यंत भेटलं नाही आहे. आणि सहसा त्याच बहिणीला दुरावा भेट, जी बहीण भावाकडून काहीही अपेक्षा ठेवत नाही, अशाच बहिणींना जास्त दुरावा बघावा लागतो बरं का. माझं तर सध्या असं चाललं आहे, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. कारण प्रत्येकाच्या नजरेत जर आपण चांगलं बनण्याचा प्रयत्न करायला बसलो ना, तर स्वतःच्या नजरेत आपण पडून जातो बरं का. आणि दुसऱ्यांच्या नजरेत चांगलं बनण्याच्या भानगडीमध्ये खरोखर आपण आपल्या नजरेत पडून जातो. आणि ज्या बहिणी सतत सतत भांडत राहता भावाबरोबर, त्यांनाच भाऊ चांगले भेटतात. ते भाऊ नाही बोलवलं तरी भाऊबीजीला बहिणीकडे जातात. आमंत्रण नाही दिलं भावाला तरी भाऊ रक्षाबंधनला जातो. पण प्रत्येकाला नाही जमत बरं का. नमस्कार गणेश दादा. आज आहे भाऊबीज आणि आज विषय पण भावाचा आणि बहिणीचाच आहे. आणि बहुतेक ठिकाणी असं बघायला भेटतं बरं का, की जिथे खरोखर भाऊ समजदार असला ना, का तिथं बहीण समजदार नाही आहे. आणि जिथं बहीण समजदार असली का तिथं भाऊ समजदार नाही आहे. असे हे प्रॉब्लेम चालू आहे आता, काय बोलावा. कुठेतरी भाऊ आठवण करत बसतात बहीण नाही आहे म्हणून, आणि एखाद्या ठिकाणी बहिणी आठवण करतात. हाय ताई, नमस्कार. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ तुम्हाला पण. आणि पुन्हा एकदा हॅपी दिवाळी गणेश दादा, ताई, इंद्रताई, शुभ सकाळ. मला हे सुद्धा नाही माहिती आहे की आजच भाऊबीज आहे. बोला, मी तर माझ्या तब्येतीनेच परेशान झालेली आहे. ऑपरेशन झालं तरी मला हवं तसं अजून बरंच वाटत नाही आहे. त्याच्यामुळं आता मला दुसऱ्याकडून माहीत पडलं. मी सहज विचारलं भाऊबीज कधी आहे, ती बाई मला म्हणाली आजच आहे. इंद्राताई, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. दिवाळीच्या आर्थिक शुभेच्छा माझ्या परिवाराकडून. इंद्राताई, गणेश दादांना जॉईन आहात ना तुम्ही? ओळखता ना तुम्ही गणेश दादांना? गणेश दादा नमस्कार. गणेश दादांना सगळं ओळखतात, छान सपोर्ट करतात गणेश दादा.
आणि प्रत्येकाला आपण चुकीचं नाही म्हणू शकत बरं का, कारण काही समजदार भाऊ बहीण पण आहेत आणि काही न समज भाऊ बहीण पण आहेत बरं का. प्रत्येकाला आपण चुकीचं म्हणणं चुकीचं ठरतं ते. हो ताई, ओके. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तुम्हाला पण इंद्राताई खूप खूप शुभेच्छा. जाणार आहे का भाऊबीजला मग इंद्राताई? का हो? सहज विचारते बरं का, सहज विचारला प्रश्न मी. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद मनापासून. गणेश दादा आहात का? झाला का चहा वगैरे इंद्रताई? गरम होतंय 2-3 दिवसापासून. मी आले मुंबईला पुण्यावरून दिवाळीसाठी. हो का, खूप छान इंद्राताई. मला पण कालपासून असं वाटलं की आई जर असती तर मला घेऊन गेली असती. मला खरंच जाऊ द्या, भरपूर बहिणी अशा आहेत. आणि मी जायचं बोललं, मला बरंच वाटत नाही आहे. भाडं खर्च करून परत हवा वगैरे लागली रस्त्याने प्रवासात तर आणखी त्रास होईल मला. हो, माझा पण चहा झाला. थोडं बाहेर काम होतं ना म्हणून आली होती. म्हटलं चला 5-10 मिनटं थोडं गप्पा करूया. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद ताई.
ओके ताई, ओके. माहेरी आहात, छान राहा, आनंदात राहा, एन्जॉय करा 2-3 दिवस आहात तर. कारण माहेरी बोलतात ना, एक दिवस जरी गेलं ना माहेरी तरी खूप छान वाटतं बरं का. एक वेगळंच समाधान भेटतं. बाय बाय ताई, इंद्राताई, मनापासून धन्यवाद आल्याबद्दल. मी पण बंदच करते.